नमस्कार मंडळी, आम्ही कॉलेजतर्फे मोफत आरोग्य शिबिर ऑर्गनाईज केलं होतं. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून कॅम्प्स ऑर्गनाईज केले होते. खास आषाढी एकादशीची जी Wari आहे त्यासाठी आम्ही सगळे सकाळ सकाळी प्रवास करून निघालो होतो. मध्येच आम्हाला वारकरी भेटले जे पायी पायी चालत चाललेले. Phaltan मध्ये पालखी होती. ती पालखी आज Barad ला पुढे पोचणार आहे मुक्कामी. तिथे रिंगण वगैरे असते. मध्ये वारकरी आम्हाला दिसले. टाळ मृदुंगाच्या आवाजात मस्तपैकी भजन गात चालले होते. सोबत पालखी पण होती. पुढे आम्हाला ज्ञानेश्वर माऊलींची पालखीचे दर्शन झाले. गाडीमधून आम्ही जात असताना आमच्या कॅम्पच्या लोकेशनवरती आम्हाला मध्येच माऊलींचे दर्शन झाले. आम्ही भाग्यवान समजतो आमचे दर्शन झाले ते. आणि आम्हाला आषाढीतल्या सगळे जे वारकरी आहेत त्या लोकांची सेवा करण्याची पांडुरंगाने आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो सगळे डॉक्टर लोक. इथे तुम्ही बघत असाल ज्ञानेश्वर माऊलींची पालखी रथ आहे. भाविक त्यांचे दर्शन घेत आहेत. आम्ही पण गाडीमधूनच बसून दर्शन घेतले, कारण की आम्हाला पुढे आमचे जे वारकरी लोक आहेत त्यांच्या सेवेसाठी पुढे कॅम्पच्या लोकेशनला पोहोचायचे होते. आणि रस्ता थोडा लांबचा असल्यामुळे आम्हाला मध्ये थांबून दर्शन घेणे शक्य नव्हते. त्यामुळे आम्ही आमच्या गाडीमधूनच सर्वांनी दर्शन घेतले व पुढच्या वाटचालीस निघालो.